नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सून पूर्व वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात मान्सून पूर्व वादळी पावसाकरता पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काही दिवसामध्ये, तीन ते चार दिवसामध्ये महाराष्ट्र त्याचप्रमाणे भारतातील इतर भागातसुद्धा, जसे की दक्षिण भारत आणि उत्तर भारतात, त्याचप्रमाणे पूर्व भारतातील काही भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रात हा वादळी पाऊस, मान्सून पूर्व वादळी पाऊस दोन ते तीन विभागामध्ये जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. तेरा मे रोजी मान्सून पूर्व पाऊस हा महाराष्ट्रातील रत्नागिरी, सावंतवाडी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये तेरा तारखेला वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे तुळजापूर, मुंबई, पुणे, नाशिक, धुळे, मालेगाव, जळगाव आणि नंदुरबार या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, लातूर, बीड आणि परळी या भागातसुद्धा काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, दर्यापूर, अचलपूरचा काही भाग, त्याचप्रमाणे वाशिममधील काही भागात, त्याचप्रमाणे कारंजातील काही भागामध्ये आणि यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव, वर्धा या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस हा तेरा मे रोजी अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, नरखेड, काटोल, कोडोली, त्याचप्रमाणे चंद्रपूरचा काही भाग आणि गोंदियाच्या काही भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तशी वाऱ्याचा वेग हा जास्त असणार आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक आणि कोल्हापूर येथील तापमानातही कमालीची घट येणार आहे. न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस, अकोला येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस, नागपूर येथील न्यूनतम तापमान एकोणतीस, कोल्हापूर येथील तेवीस आणि नांदेड येथील सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अधिकतम तापमान हे जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील अधिकतम तापमान हे चाळीस अंश डिग्री सेल्सिअस, तर नाशिक येथील अधिकतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील अधिकतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नाशिकमधील तापमानात ही कमालीची घट होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तेरा मे रोजी महाराष्ट्रासोबतच इतर भागातील सांगायचं झाल्यास हुबळी, सिरसी, बल्लारी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मंगळुरू, बेंगळुरू, सेलाम, त्रिची आणि मदुराई या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशमधील हैदराबाद तसेच जगदलपूर, रायगडा, भवानीपटना या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनारा भुवनेश्वर, कामाख्यानगर, कोलकाता या भागातसुद्धा वादळी पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे उदयपूर, कोटा, इंदोर, भोपाल, बैतूल या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस तेरा मे रोजी असणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, चौदा मे रोजीसुद्धा महाराष्ट्रातील दोन ते तीन विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोडली या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कराड, चिपळूण, सातारा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच जुन्नर, नाशिक, खेड या भागातसुद्धा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर या भागातसुद्धा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील अहमदनगर, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूरचा काही भाग, त्याचप्रमाणे अचलपूरचा काही भाग आणि आर्वी, वरुड आणि मोर्शीचा काही भाग यामध्ये सुद्धा वादळी पाऊस असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, वर्धा, पांढरकवडा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, उमरेड आणि भंडारा या भागामध्ये सुद्धा चौदा मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. इतर राज्यात सांगत झाल्यास हुबळी, मंगळुरू, हसन, कन्नूर, कोइंबतूर, कोची, कोलाम, मदुराई, तिरुवनंतपुरम आणि तुंडी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे बेंगलुरू, बल्लारी, हिंदूपूर, मेहबूबनगर, हैदराबाद, कलबुर्गी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे विजयवाडा, विशाखापट्टणम, मनुगुरू, काकिनाडा, रायगडा आणि जगदलपूर या परिसरामध्ये सुद्धा चौदा मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तापमानाच्या सांगत झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान सत्तावीस, अकोला येथील न्यूनतम तापमान सत्तावीस, नागपूर एकोणतीस, कोल्हापूर तेवीस आणि नांदेड सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमानात ही कमालीची घट होणार आहे. अधिकतम तापमान हे जवळपास एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नाशिक आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे एकतीस आणि बत्तीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पंधरा मे रोजीसुद्धा महाराष्ट्रातील पुन्हा काही विभागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असेल. त्याचप्रमाणे रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, नांदेड, बीड, परळी, माजलगाव, जालना आणि हिंगोली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, खामगाव, अकोट, वाशिम, कारंजा आणि अमरावती या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राव्यतिरिक्तच कर्नाटकमधील हुबळी, मंगळुरू या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे बेंगळुरू, बल्लारी, कोइंबतूर आणि मदुराई या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनाऱ्यावर विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागात, त्याचप्रमाणे रायपूर, कोरबा, रुरकेला, धनबाद आणि कोलकाता या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस पंधरा मे रोजी राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे इंदोर, भोपाल आणि उदयपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. ताप पंधरा मे रोजी महाराष्ट्रातील तापमानात सांगायचं झाल्यास तापमानात पुन्हा दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान तेवीस, जळगाव येथील अठ्ठावीस, अकोला अठ्ठावीस, नागपूर एकोणतीस, कोल्हापूर चोवीस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अधिकतम तापमान आहे एकोणचाळीस ते छत्तीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक आणि कोल्हापूर येथील अधिकतम तापमान आहे चौतीस आणि तीस, म्हणजे नाशिक येथील चौतीस अधिकतम तापमान चौतीस अंश डिग्री सेल्सिअस तर कोल्हापूर येथील अधिकतम तापमान आहे तीस अंश डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर आपणाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारत चला. आणि मान्सूनच्या बाबतीत ची नवीन माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मान्सूनच्या बाबतीत दुसरा अंदाज हा लवकरच या चॅनलवर आपण प्रसारित करणार आहोत, तेव्हा त्याकरता आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांना, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांना.